Vaidik शास्त्रानुसार वर्षभरातील सर्व एकादशींपैकी आषाढी एकादशी ही सर्वात मोठी आणि महत्त्वाची एकादशी मानली जाते. आषाढ महिना हा अतिशय शुभ आणि पवित्र मानला जातो. आषाढी एकादशीपासूनच पवित्र चातुर्मास सुरू होतो. यावर्षी चातुर्मास 17 जुलै आषाढी एकादशीपासून सुरू असून तो 12 नोव्हेंबर 2024 पर्यंत असणार आहे. हा एकूण 118 दिवसांचा काळ आहे. म्हणजेच चातुर्मासाचा प्रारंभ आषाढी एकादशीपासून सुरू होतो आणि कार्तिकी एकादशीला, ज्याला देव उठणी एकादशी असे म्हटले जाते, त्या दिवशी संपतो. सर्वसाधारणपणे Shravan, भाद्रपद, अश्विन आणि कार्तिक हा 4 महिन्यांचा कालावधी आहे. या काळात Vishnu 4 महिन्यांच्या काळात निद्रासनात जातात आणि या काळात संपूर्ण विश्वाची जबाबदारी शंकराकडे सोपवतात. थोडक्यात सांगायचे झाल्यास चातुर्मास हा विष्णूंचा निद्राकाळ म्हणजेच झोपेचा काळ आहे. या चातुर्मासाची एक पौराणिक कथा आहे. Vishnu पुराणानुसार श्री विष्णूंनी वामन अवतारात बळीराजाकडून फक्त 3 पाय जमीन मागितली. त्यावेळी बळीराजांनी 3 पावले जमीन देण्याचे वामनाला वचन दिले. त्याच क्षणी वामनाने प्रचंड अवाढव्य असे रूप धारण केले आणि आपल्या 2 पावलांनी संपूर्ण पृथ्वी आणि आकाश व्यापले. तिसरा पाय ठेवण्यासाठी विश्वात कुठेही जागा शिल्लक राहिली नाही. तेव्हा बळीराजांनी वामनाला स्वतःच्या डोक्यावर पाय ठेवण्यास सांगितले. वामनाने त्याचे तिसरे पाऊल बळीराजाच्या मस्तकावर ठेवताच बळीराजा पाताळ लोकात गेले. बळीराजाच्या या भक्तीमुळे वामनाच्या अवतारात असलेले Vishnu खूप प्रसन्न झाले आणि त्यांनी बळीराजाला वरदान मागायला सांगितले. तेव्हा बळीराजांनी श्री विष्णूंना नेहमी दर्शन देण्यासाठी आणि कायम माझ्याबरोबर राहण्याचे वरदान मागितले. तेव्हा श्री Vishnu बळीराजासोबत पाताळ लोकात गेले. त्यानंतर काही काळांनी लक्ष्मी पाताळ लोकात आल्या आणि त्यांनी बळीराजाला भाऊ मानून रक्षासूत्र बांधले आणि भगवान विष्णूंना वैकुंठ लोकात परत पाठवण्याची विनंती केली.
या विनंतीला मान देऊन श्री विष्णूंना वैकुंठात जाण्यासाठी बळीराजांनी सहमती दर्शवली. परंतु त्यांनी वर्षातील 4 महिने श्री विष्णूंनी माझ्याबरोबर पाताळातच राहावे असे वचन मागितले आणि या वचनामुळे श्री Vishnu पावसाळ्याचे 4 महिने पाताळ लोकात राहतात आणि बळीराजांना दर्शन देतात. पावसाळ्याच्या या 4 महिन्यात श्री Vishnu आपल्या भक्तांची भक्ती स्वीकारण्यासाठी पूर्णपणे मुक्त असतात. म्हणून चातुर्मासात भगवंताला प्रसन्न करण्यासाठी आपण जी काही भक्ती आणि तपश्चर्या करतो त्याचे फळ आपल्याला नक्कीच मिळते. चातुर्मासात केलेली भक्ती आणि तपश्चर्या इतर महिन्यात केलेल्या पुण्यापेक्षा अधिक पुण्य देते असे मानले जाते. आता पाहूयात चातुर्मासात कोणत्या गोष्टी करायच्या. चातुर्मास हा पूजा अर्चा आणि उपासनेसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. यावेळी श्री Vishnu आणि भगवान शंकर यांची पूजा करणे याला विशेष असे महत्त्व आहे. चातुर्मासात विधी करणे, मंत्रोच्चार करणे आणि गीता वाचन करणे अत्यंत शुभ मानले जाते. त्याचबरोबर चातुर्मासात दानाला सुद्धा खूप महत्त्व आहे. चातुर्मासात गरजूंना आपल्या क्षमतेनुसार पैसे, कपडे, छत्री, चप्पल आणि अन्नदान करावे. यामुळे देवी देवता प्रसन्न होतात आणि व्यक्तीच्या जीवनातील समस्या दूर होतात. चातुर्मासात देवपूजेबरोबरच आपल्या आरोग्यासाठी उपवास करणे देखील तेवढेच महत्त्वाचे मानले जाते. सकाळी लवकर उठणे आणि रात्री लवकर झोपणे, साधे अन्न खाणे आणि अन्न वेळेवर खाणे, तसेच बोलण्यावर नियंत्रण ठेवणे आणि विचारपूर्वक बोलणे या गोष्टी देखील चातुर्मासात खूप महत्त्वाच्या मानल्या गेल्या आहेत. चातुर्मासात तपश्चर्या आणि भक्ती अवस्थेत राहून दररोज सत्यनारायणाची कथा, जप आणि श्रवण करणे याला देखील खूप महत्त्व आहे. चातुर्मासात ब्रह्मचर्य पाळून समाजकार्य करावे. चातुर्मासात सूर्योदयापूर्वी उठून भगवान Vishnu आणि देवी लक्ष्मीची पूजा करावी. तसेच दररोज Vishnu सहस्त्रनाम आणि कनकधारा स्तोत्राचे पठण करावे. याचबरोबर चातुर्मासात अन्नदान, दिवेदान, वस्त्रदान, श्रमदान या प्रकारच्या दानांना खूप महत्त्व आहे. तसेच चातुर्मासात कमी बोलावे, शक्य असल्यास मौन बाळगावे. त्याचबरोबर 4 महिने पलंगावर न झोपता जमिनीवर झोपावे याला विशेष महत्त्व आहे.
आता पाहूया चातुर्मासात काय करू नये. तर चातुर्मासात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. चातुर्मासात विवाह, साखरपुडा, मुंडन, नामकरण आणि गृहप्रवेश यासारखी शुभ कार्य करू नयेत. निळ्या किंवा काळ्या रंगाचे कपडेही घालू नयेत. या काळात तामसिक अन्न तसेच मद्यपान अजिबात करू नये. माणसाने आपल्या रागावर नियंत्रण ठेवण्याचाही या काळात प्रयत्न केला पाहिजे. चातुर्मासात खोटे बोलणे, दुसऱ्याचा अपमान करणे, कट कारस्थान करणे या गोष्टींपासून आपण लांब राहिले पाहिजे. तसेच कोणाचेही चुकूनही मन आपल्याकडून दुखावले जाणार नाही याचीही काळजी घेतली पाहिजे. चातुर्मासात केस आणि दाढी कापू नये. तसेच कठोर शब्द, अनैतिक कृत्य, खोटे बोलणे इत्यादी गोष्टीही टाळाव्यात. तसेच चातुर्मासात तूप, दही, साखर, मिठाई, लोणची, पालेभाज्या यापासून बनवलेल्या वस्तू, मसालेदार अन्न, मांस, अंडी इत्यादींचे सेवन करू नये. अशा विविध प्रकारच्या पौराणिक, ज्योतिषशास्त्रीय, अंकशास्त्रीय, वास्तुशास्त्रीय, सामुद्रिक माहितीसाठी तसेच नियमित साप्ताहिक, मासिक, वार्षिक राशी भविष्यासाठी आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास लाईक करा आणि आपले मित्र, नातेवाईक, सहकारी यांना नक्की शेअर करा. श्री गुरुदेव दत्त.